नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. सगळ्या चर्चांना पूर्णविराम देऊन आणि दिल्लीमध्ये गेल्या दहा बारा दिवसापासून उफत उठत असलेल्या सगळ्या अफवांना कायमस्वरूपी थांबून Rekha Gupta यांचं नाव दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी घोषितही झालं आणि त्यांनी काल शपथही घेतली. याच्यातून एक काही एक स्पष्ट संदेश भारतीय जनता पक्षाकडून हे तथाकथित जे लिब्रांडू पत्रकार होते आणि त्यांचे जे काही विश्वसनीय सूत्र होतं त्या सगळ्याला फटका देणारा एक संदेश किंवा एक मेसेज देण्यात आलेला आहे, तो जरा नीट लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दोन हजार चौदाच्या पूर्वीपर्यंत विशेषतः यू पी एच्या राज्यात आणि आधीसुद्धा की त्या ठिकाणी ती सगळी जी खान मार्केट गँग ही जी एक सगळी पत्रकारांची सगळी लॉबी तयार झाली होती, ल्युटन्स लॉबी, आणि ह्या सगळ्यातून एक दरबारी राजकारण जे समोर आलेलं होतं. प्रत्यक्ष सर्वसामान्य लोकांमध्ये काम करणारे कार्यकर्ते राहिले बाजूला, पण ज्यांची ह्या दरबारामध्ये चलती होती त्यांना ते सगळे सत्तेचे फायदे मिळायचे. मंत्रिपदी कोण असावं कोण नसावं, त्याच्यामुळे ते सगळे जे सत्तेचे दलाल त्या ठिकाणी तयार झालेले होते, त्याच्यामध्ये पत्रकार सुद्धा होते. त्याच्यामुळे तुम्हाला असं आठवत असेल, नीरा राडिया टेप्सच्या निमित्ताने बरखा दत्त, राजदीप सरदेसाई, रवीश कुमार हे सगळे जे पत्रकार होते कशा पद्धतीने ह्या सगळ्या दलालीमध्ये अडकलेले होते, यांचा सगळ्याचा त्याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वाटा कसा होता. अगदी आत्तापर्यंत सुद्धा सोशल मीडियातून ध्रुव राठीसारखे असो किंवा रवीश कुमार सारखे असो, जे ज्या पद्धतीने एकांगी प्रचार करत होते, अजेंडा राबवत होते, फेक नॅरेटिव्ह चालवत होते, ह्या सगळ्यांना भाजपने प्रत्यक्ष कृतीतून उत्तर दिलेले. एकतर राजकीयदृष्ट्या पराभव करून दाखवला आपचा. म्हणजे मी एक प्रातिनिधिक स्वरूपातलं उदाहरण म्हणून ध्रुव राठीची व्हिडिओ तुम्हाला घेतो, कारण की तुम्ही हे सोशल मीडियातून ऐकायला लागला तर सोशल मीडियातून ज्याची सगळ्यात जास्त हवा केल्या गेलेली होती. हरियाणाच्या निवडणुकीमध्ये यांनी काँग्रेसचा प्रचार केला, काँग्रेस पराभूत झाली. महाराष्ट्रात त्यांनी महाविकास आघाडीच्या बाजूने व्हिडिओ व्हिडिओ केले, महाविकास आघाडीचं पानदान झालं. आणि दिल्लीमध्ये यांनी आम आदमी पक्षाच्या बाजूने प्रचार केला, आम आदमी पक्षाची सत्ता गेली. म्हणजे ज्या पद्धतीचा अजेंडा हे चालवत होते हे तुम्ही सर्वसामान्य लोकांनी, मतदारांनी तर उद्ध्वस्त करून दाखवलाच, पण दुसरीकडून आत्ता ज्या पद्धतीने Rekha Gupta यांची निवड, महाराष्ट्रातलंही उदाहरण आपण नेहमी चर्चा केली म्हणून मी आता घेत नाही, फक्त तुम्हाला मी सांगतो की एकनाथ शिंदेनाच मुख्यमंत्री कसं करणार आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भामध्ये वाटेल तसे आरोप कसे केले गेले ते सगळं आपण मुख्यमंत्रीपदी शपथ घ्यायच्या आधीपासून ऐकत आलेलो.
रेखा गुप्तांच्या रूपानं दोन तीन गोष्टी ज्या भाजपने साध्य केल्या, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे काही पतंगबाजी ह्या लुटन्स लॉबीतून चालते त्याला आम्ही भीक घालत नाही. दोन हजार चौदाला मोदींनी पहिल्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि त्यांच्या मंत्रिमंडळात, पहिल्या मंत्रिमंडळात जी नावं होती त्याचा काही आतापत्ता यांना लागला नव्हता. तेव्हापासून आतापर्यंत गेली अकरा वर्ष वेगवेगळ्या राज्यांमधली सरकार असो, तिथले मुख्यमंत्रीपदी कोण चेहरा आहे ते असो, या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये ह्यांच्या हाताला काहीच लागलेलं नाही. भाजपने जो पहिला संदेश दिला की आम्ही तुमचं ऐकणार नाही, ही सगळी लॉबी ल्युटन्स लॉबी म्हणून हे जे दलाल सगळे कार्यरत होते ती आम्ही पूर्णपणे नाकारतो आहोत. सर्वसामान्य लोकांनी तर तुम्हाला नाकारलेलं आहेच, ते तुमचे सगळे जे अंदाज पूर्णपणे चूक पाडून दाखवलेले आहेत त्या पद्धतीनं ठामठोकपणे त्यांच्या त्यांच्या मनाप्रमाणे त्यांनी मतदान केलेलं आहे. भाजपने जो संदेश दिला त्याच्यामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना किंमत देतो म्हणून अगदी विद्यार्थी दशेपासून ए बी व्ही पी पासून सक्रिय असलेल्या रेखा गुप्ता सारख्या सर्वसामान्य कार्यकर्ती महिलेला अतिशय मानाचं स्थान त्यांनी देऊन दाखवले की जिनं यापूर्वी पण निवडणूक लढवलेली होती, नगरसेविका म्हणून पण काम केलेलं होतं, दिल्ली विद्यापीठाच्या स्टुडंट युनियनची अध्यक्ष म्हणून पण त्या राहिलेल्या होत्या सगळ्या पद्धतीने, आणि आता आमदार म्हणून निवडून आले आणि त्यांची आता प्रत्यक्ष मुख्यमंत्रीपदी निवड झालेली. त्यामुळे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना किंमत देतो, तुम्ही जे काही अफवा पसरवलेल्या त्याला भीक घालत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष रामलीला मैदानावरती हा विधी झालेला आहे, शपथविधी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. झुग्गी झोपडीतून माणसं त्या ठिकाणी आलेली होती, सगळं त्याच्यातून जो संदेश दिला गेलेला आहे की ज्या रामलीला मैदानावरतीच अण्णांचं आंदोलन, त्या आंदोलनातून आम आदमी पक्षाचा जन्म झाला आणि तिथंच जसं ज्या पद्धतीनं केजरीवालनी शपथ घेतली होती त्यालाच तिथून सुरुवात झाली. वही उनकी आखरी विदाई असा तो हिंदीतला व्हिडिओ प्रदीप सिंग यांनी केलेला आहे, तसं झालं ते. अजून काही हिंदीमध्ये इंग्रजीमध्ये पण ह्याच्यावर फार चांगले व्हिडिओ आले, जरूर पहा. तो एक संदेश त्यांनी प्रत्यक्ष आम आदमी पक्षाच्या पाठीराखा असलेला जो वर्ग होता की जो आता यांच्या बाजूला आलेला आहे आणि त्यांना असा तो संदेश दिलेला आहे की आम्ही तुमच्या हिताची काळजी करण्यासाठी त्याला प्राधान्यक्रम म्हणजे अग्रक्रम दिलेला आहे. आम आदमी पक्षाकडं ज्या आशेनं हा वर्ग गेलेला होता त्याच आशेनं हा वर्ग लोकसभेमध्ये मोदींच्या पाठीशी उभा राहिला होता. तीच तुमची अपेक्षा, आशा, आकांक्षा पूर्ण करण्यास आम्ही बांधील आहोत, कटिबद्ध आहोत. हा संदेश त्या रामलीला मैदानावरच शपथ घेऊन शपथविधी पार पाडून भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे, मोदींनी दिलेला आहे, सगळ्या त्या पक्ष संघटनेने दिलेला आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट बाकीचे राजकीय पक्ष समजून घ्यायला तयार नाहीत.
आमचा कार्यकर्ता महत्त्वाचा आहे, त्याच्या त्याला पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत, त्याला आम्ही बळ द्यायला तयार आहोत, हे बाकीचे पक्ष का नाही समजून घेत? ज्या पद्धतीने एक दोन तीन नाही तीन सलग मोठ्या निवडणुका, अखिल म्हणजे काय सार्वत्रिक मोठ्या निवडणुका लोकसभेच्या, आणि त्याच्यातून ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या समाज घटकातले लोक समोर आणून प्रत्यक्ष निवडून आणून मंत्रिपदावर बसून दाखवले, राज्या राज्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे चेहरे मुख्यमंत्री पदावर बसवले, मंत्रिपदावर बसवले, त्यांच्याकडून वेगळ्या पद्धतीची कामं करून घेतली. सलग तीन तीन वेळा काही राज्यांमधून भाजप परत परत निवडून आलाय. त्याच्यातून हे सिद्ध होतं की त्यांनी ज्या पद्धतीचा हा कारभार चालवलेला आहे त्याला त्यांचे मतदार प्रतिसाद देत आहेत. महाराष्ट्रामध्ये सलग तीन वेळा दोन हजार चौदामध्ये, दोन हजार एकोणीसमध्ये आणि आता दोन हजार चोवीसमध्ये सलग तीन वेळा भारतीय जनता पक्षाच्या जी आघाडी होती त्याच्या पाठीशी लोक राहिलेले आहेत. भले एकोणीसमध्ये ते यांना टांग मारून उद्धव ठाकरेंनी वेगळं सरकार स्थापन केलं असेल, ते ठाकरेंचा प्रश्न आड प्रॉब्लेम आहे, सर्वसामान्य मतदारांचा नाही. रेखा गुप्ताच्या निमित्ताने भाजप हा जो संदेश आपल्या कार्यकर्त्यांना देतो आहे, आपल्या पाठीराख्या मतदारांना देतो आहे, त्याच पद्धतीनं ह्या सगळ्या ल्युटन्स लॉबी पत्रकारांना देतोय की हे जे तुमची दलालीची खोड आहे ती आता बंद करा, प्रत्यक्ष जी खरी खरी पत्रकारिता आहे ती तुम्ही करा. मला दुसरा एक मुद्दा या ठिकाणी आवर्जून तुमच्या समोर ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने रेखा गुप्तासारखी एक सर्वसामान्य स्त्री, मध्यमवर्गीयांचं प्रतिनिधित्व करणारी स्त्री, जी भारतीय जनता पक्षाचा फार मोठ्या प्रमाणात मतदार राहिलेला आहे, अशा वर्गाचं प्रतिनिधित्व करणारी स्त्री जेव्हा मुख्यमंत्रीपदी येते आहे, त्याच्यातून हा जो एक संदेश भारतीय जनता पक्ष त्यांच्या मतदाराला देऊ इच्छितो आहे की हे फक्त दिल्लीपुरता विषय नाही आहे, संपूर्ण भारतामध्ये आत्ता जो ट्रम्पची भेट म्हणजे मोदींचा जो अमेरिका दौरा आहे त्याच्यातला एक फार मोठा संदेश वेगळा असा आहे जो पहिल्यांदाच इतक्या ठळकपणे समोर येतो आहे. खरं तर तो देवेंद्र फडणवीसच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आलेला होता, पण त्याच्यावर कोणी अंडरलाईन म्हणून ती रेखा रेखा स्पष्ट झाली असं मी का म्हणतोय, ती कोणी फारशी केलेली नव्हती. चाळीस पंचेचाळीस कोटीच्या जवळपास एक मध्यमवर्ग असा तयार झाला आहे की ज्याला कायमस्वरूपी त्याची कुचंबणा केल्या गेली होती, अवहेलना केल्या गेली होती, त्याला दुय्यम समजल्या गेलं होतं. सर्वसामान्य आणि अतिशय दारिद्र्यरेषेखालचे जवळपासच्या लोकांचं कौतुक करणे, जे धनदांडगे आहेत त्यांचं कौतुक करणे, अशा पद्धतीचे एक राजकीय किंवा मुसलमानांचं लांगुल चालन करणे असं आपल्याकडचं राजकीय स्वरूप राहिलेलं होतं पक्षांचं.
पण त्याला बाजूला ठेवून जो मध्यम वर्ग संख्येनं मोठा आहे आणि तो आपल्या पाठीशी ठामठोक उभा राहतोय, त्याला हा संदेश देणे की आम्ही तुझी कदर करतो आहोत. दोन प्रमुख घटना आहेत. जसं देवेंद्र फडणवीस हे अशा वर्गाचं प्रतिनिधित्व करतात ते तर आहेच, पण त्याचं कोणी तशा अर्थाने दखल घेतली नाही. पण आता निर्मला सीतारामन यांनी बारा लाखाची जी आयकराची मर्यादा वाढवली, त्याच्यातून हा जो एक स्पष्ट संदेश या वर्गाला गेलेला होता. आणि आता दिल्लीसारखं जवळजवळ पूर्णतः शहरी असलेलं राज्य, हे जे सातीच्या साती मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये फारसं ग्रामीण असं काही नाही. लोकसभेचे मतदारसंघ सत्तर विधानसभेचे. Rekha Gupta सारख्याला मुख्यमंत्रीपदी बसवून हे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व सांगू इच्छित आहे त्या मध्यम वर्गाला की जो मध्यम वर्ग ग्राहक म्हणून जगाच्या पातळीवरती आता त्याची दखल घेतली चाललेली आहे, त्याची आम्ही दखल घेतो आहोत, त्याची आम्ही कदर करतो आहोत. हा जो एक अतिशय मोठा बळकट असा मध्यमवर्ग ग्राहक, त्याची बाजारपेठ जी विकसित झालेली भारतामध्ये, ज्याचं आकर्षण मोठ्या मोठ्या देशांना आहे, आपला जग महासत्ता बनण्याच्या दृष्टीनं ही जी मध्यमवर्गीय बाजारपेठ आहे ती अतिशय उपयुक्त, अतिशय महत्त्वाची आहे. तिच्याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. मंडलच्या निमित्तानं ओबीसी आणि दलित जाती ह्या सगळ्यांच्या निमित्तानं एकदा तुम्ही मुसलमानांचं लांगुल चालन करा करणाऱ्या पक्षांना पर्याय म्हणून हिंदूच्या अंतर्गत तुम्ही ज्या पद्धतीने दलित आणि ओबीसीचंच लांगुल चालन करणार असाल तर बाकीचे जे सवर्ण आणि मध्यमवर्गीय असतील ते तुमच्यावरती नाराज होतील. आणि त्याचं एक रूप आम आदमी पक्षाच्या रूपानं दिसलं होतं. राष्ट्रीय पातळीवरती तुम्हाला देऊ, पण राज्याच्या पातळीवरती आम्ही तुमच्या पाठीशी राहणार नाहीत, कारण की तुम्ही आमची उपेक्षा करता. सचिन पाटील यांनी केलेला व्हिडिओ छत्रपती संभाजी महाराजांच्या अंत्यविधीच्या निमित्ताचा जो प्रसंग आहे त्याबद्दल, तेव्हा आम्ही हा उल्लेख आवर्जून केला होता की आपला जो असा मध्यमवर्गीय मतदार आहे, जो सवर्ण आहे, त्या सगळ्याची अवहेलना करण्याचं काम काही प्रमाणामध्ये भाजपमध्ये सुरू झालेलं होतं. हा एक चूक संदेश जात होता. आपली उपेक्षा होती आहे, आपल्याला डावलल्या जात आहे, असा जो एक संदेश या मध्यमवर्गीयांपर्यंत पोहोचत होता पोहोचला होता की जो भाजपचा मतदार आहे. देवेंद्र फडणवीसचं इथलं नेतृत्व असो, आता रेखा गुप्तांचं तिथलं नेतृत्व असो, नव्यानं ज्यांनी शपथ काल घेतलेली आहे, त्याच्यातून भाजपने हा संदेश दिलेला आहे की आम्ही ह्या वर्गाची कदर करतो आहोत, त्यांची दखल घेतो आहोत, त्याच्या हितसंबंधांचं रक्षण करतो आहोत आणि बारा लाखाची जी मी आयकराची मर्यादा आहे ती सांगितली. अजून एक जो शेवटचा मुद्दा आम्हाला ह्या निमित्तानं तुमच्या समोर ठेवायचा आहे, एखादा पक्ष म्हणजे अचानक तुम्हाला कोणाच्या विरोधामध्ये उभं राहायचे म्हणून पक्ष म्हणून असा उभा राहत नसतो. काही काळ त्याला थोडंफार यश मिळतं, पण दीर्घकाळ मिळत नाही. आणीबाणीच्या नंतर जनता पक्षाचा प्रयोग फसल्याच्या नंतर भारतीय जनता पक्ष म्हणजे जो पूर्वीचा जनसंघ होता, संघवाल्यांचे डोळे उघडले, त्यांनी भारतीय जनता पक्ष या नावानं नव्यानं सुरुवात केली. तेव्हापासून म्हणजे एप्रिल एकोणीसशे ऐंशी पासून ते आत्ता दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे त्यांनाही आता पंचेचाळीस वर्ष व्हायला लागलेत भारतीय जनता पक्ष हे नाव घेऊन हे करायला. त्यांनी कायमस्वरूपी आपलं एक ध्येय ठेवलं आणि त्या पद्धतीनं वाटचाल केली. पक्ष संघटना मजबूत केली. पक्ष सत्तेवरती असो किंवा सत्ता नसो, आपल्या मतांचा टक्का सतत वाढवत जाणे किंवा कायम ठेवणे याला महत्त्व दिलं. पक्ष संघटना मजबूत केली. हे बाकीचे राजकीय पक्ष करताना दिसत नाहीत. पक्ष संघटनेकडे दुर्लक्ष केल्याचा तोटा भारतीय काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सारखा प्रचंड मोठा पक्ष हा सोसतो आहे आणि एकेका राज्यातून त्यांचा पाया उघडत चाललेला आहे. याच्या नेमकं उलट भाजप एखाद्या ठिकाणी सत्ता हारली तर तो दोन नंबरचा पक्ष बनतो आणि ताकदीनं परत एकदा सत्तेवरती येण्यासाठी प्रयत्न करतो. पण एकदा दोन नंबर आणि त्याच्यावरून खाली गेला तर काँग्रेस पक्ष गेल्या पंचवीस तीस चाळीस वर्षांमध्ये परत सत्तेवर आलेला नाही. एक नंबर, दोन नंबर, दोन नंबरवर असेल तर ठीक आहे, दोन नंबरपेक्षा खाली एकदा काँग्रेस गेला कुठल्या निमित्तानं की तो परत काही सत्तेवरती येईल याची शक्यता उरलेली नाही. पण असं भाजपच्या बाबतीमध्ये गेल्या पंचवीस वर्षात झालेलं नाही. ज्या ज्या ठिकाणी भाजप एक नंबरला होता, काही वेळा तो दोन नंबरला गेला असेल तर परत एक नंबरला आलेला आहे. पण असं झालेलं नाही की एक नंबरवरचा असलेला भाजप दोन नंबरला गेला, दोन नंबरवरून तीन नंबरला गेला आणि तीन नंबरवरून मात्र पुन्हा कधीच एक नंबरला यायला तयार नाही. ज्या ठिकाणी त्यांची सत्ता नाही ते ठीक आहे. आजही तमिळनाडूमध्ये त्यांची सत्ता नाही, केरळमध्ये ते दखलपात्र नाहीत, पंजाबमध्ये सुद्धा नाही आहेत. पण ज्या ज्या ठिकाणी भाजप सत्तेवरती होता त्या सत्तेवरून तुमचा हारला असेल तर दोन नंबरला जातो आणि परत तो एक नंबरवर येण्यासाठी प्रयत्न करतो आणि एक नंबरवरती येतो. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे संघटन आहे. आत्ता रेखा गुप्तांच्या निमित्ताने संघटनातलं एक चांगला कार्यकर्ता प्रत्यक्ष सत्तेवर बसून आम्ही संघटनेला किती महत्त्व देतो हे भाजपने सिद्ध केले आणि हे बाकीचे लोक करायला तयार नाहीत, बाकीचे पक्ष करायला तयार नाहीत. आणि मग खापर कोणावरती फोडतात? ई व्ही एम कसं खराब आहे, संस्था सगळ्या कशा मॅनेज केल्यात, अदानी अंबानीला देश कसा विकला आणि बाकीच्या गोष्टी. आमचे हे सगळे लिब्रांडू विद्वानसुद्धा त्या पद्धतीनं तुणतुणं वाजवतात, पण ते हे लक्षात घेत नाहीत की मूळ जो प्रश्न आहे तुम्ही तुमची संघटना, पक्ष संघटना ही बळकट ठेवलेली नाही. भाजपनी एक नवीन चेहरा मुख्यमंत्रीपदी दिल्लीला बसवून दाखवला, महिला चेहरा मुख्यमंत्रीपदी बसवून दाखवला, त्यांचं अभिनंदन. तुम्ही एका तुमच्या कार्यकर्त्याला या मोठ्या पदावरती बसवलं आणि दिल्लीचा कारभार स्वच्छ पद्धतीनं समोर येईल, लोकांच्या अपेक्षा पूर्ण होतील अशा सर्वसामान्य मतदारांकडून एक अपेक्षा व्यक्त करूयात आणि त्यांना शुभेच्छा देऊयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.